नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आपला part two आहे. तेव्हा इकडं रिद्धी आपली. रिद्धी हाय कर. काय करते रे तू वाडा? मित्रांनो, आपला part two आहे. आपला पार्ट वन झालेलं आहे, आपला part two चालू होत आहे. आणि तुम्ही बोलतो हा part two one लवकर एंड केला आणि part two का एवढा लेट सुरू करते. कालोख झाला मित्रांनो, आरची वगैरे झाले आणि आपला मोबाईल चार्जिंग लावला म्हणून. चला आता थोडं बाहेर जाऊ. मित्रांनो, आता बाहेर आले आहे बघा, इकडे आडेबिडे आहेत. चला आता मग जेवण वगैरे घेते. सो मित्रांनो, आपला part two उद्या पण कंटिन्यू होणार आहे, कारण आता रात्र झाली खूप, त्यामुळं आता इकडे रिद्धी आपली खात आहे. आपल्याला पत्ते पण घालायचे. आता आज पावभाजी बनलं मित्रांनो स्पेशल. आता आपण जेवण वगैरे घेऊया आणि मग खेळूया. आणि हा ब्लॉग आपला उद्या पण कंटिन्यू होईल दहाव्या दिवसाला. चला, चॅनल नवीन आलं तर सबस्क्राईब करा. आता आम्ही जेवण घेतो. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. इथं सगळ्या रस्त्यावर फिरत आहेत ते बघा. अरे पडली मग काय झालं, पडली मग. सो मित्रांनो, आपला दहावा दिवस आहे आता. आणि काल मी एवढा शूट नाही घेतला, काल आम्ही लवकर म्हणजे लेट झोपलो, मोबाईल नव्हतं चार्जिंग लावलं म्हणून. तर आता एवढे इथं सगळी बसली आहेत. इथं आपली रिद्धी, इकडं पूर्वा, जानू आणि आपली रिद्धी बघा. रिद्धी आहे कर हाय. मित्रांनो, आता आम्ही काय ना असं बसलेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. आजचा आपला दहावा दिवस आहे आणि उद्या आपला गणपती बाप्पा जाणार आहे. तर जो कोणी आपलं चॅनल नवीन असेल लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आता बघू आम्ही थोड्या वेळाने पत्ते खेळू. आणि मित्रांनो, आज आपली जानू घरी जाणार आहे. जानू घरी जाणार आहेस ना? मित्रांनो, जानूला बोललो राहत, जानू नाही राहील. सो मित्रांनो, आणि उद्या बारका गणपती मी घेणार आहे. तर बघूया आता काय होतं. आता मी थोड्या वेळ कार्टून बघतो इकडं काहीतरी. आता थोड्या वेळा आम्ही खेळायला घेऊ. चला आता मी थोडा वेळ तर ब्लॉग बंद करतो आणि थोडा वेळ कार्टून बघतो आणि मग खेळायला घेतो. चला. सो मित्रांनो, आणि आज आम्ही बाप्पा येणार आहेत घरी इकडं आज आणि उद्या, म्हणजे आज वस्ती राहतील आणि उद्या सा संध्याकाळी आम्ही जाऊ गणपती विसर्जन करू मित्रांनो. आणि आज पप्पा बहुतेक कामावर नाहीच राहतील. चला बघूया. अजून पत्ते घ्यायला नाही घेतले. बघा इकडं गणपती बाप्पा आहे आपल्या कामाचा. इकडं चेंडा आहे. मित्रांनो, संध्याकाळ झाली, जानू वगैरे सगळी घरी गेली. आता मी इथं बसलेलो आहे. आणि हा ब्लॉग हा ब्लॉग मित्रांनो आपला उद्या पण कंटिन्यू होईल, कारण आपले ब्लॉग एवढा मोठा नाही झाला. हा ब्लॉग आपला उद्या पण कंटिन्यू होईल. तर बघूया आता मी अजून थोडं वगैरे धुवायचे मला, तर काय खायचे का नाही बघू, खाऊन वगैरे घेऊ. आणि पप्पा आपले रात्री येतात, बघू आज खेळायचे का नाही मित्रांनो, कारण दुपारी आम्ही खेळलो पण मी शूट नाही केला. तर बघूया काय करायचे ते. ब्लॉगला सबस्क्राईब करा लवकर, चॅनल सबस्क्राईब करा आपण लवकर लवकर. आणि हा ब्लॉग आपला उद्या पण कंटिन्यू होईल. चला. सो मित्रांनो, आज आपला अकरावा दिवस आहे. आज आपला बाप्पा जाणार आहे गणपती बाप्पा. मित्रांनो, आता आपण संध्याकाळी आरती घेऊया आणि बाप छोटा गणपती मी घेणार आहे. तर बाप्पा जाईल आपला संध्याकाळी चार वाजता. तर बघूया आता आज काय आम्ही खेळणार नाही होत म्हणा. आणि आज आम्ही घरी जाणार मित्रांनो रात्री. तर मी बघू, मला जेवढं शूट होतं तेवढं मी शूट घेईन. चला आता मी जेवण वगैरे घेतो, मग तुम्हाला भेटतो.
सो मित्रांनो, आता या मी रिधी गेलेली आहे तिकडे बाहेर कुठं. आता आम्ही तुम्हाला जेवण वगैरे होतो आणि आपल्याला बालवाडीत पण जायचे बहुतेक. ते बालवाडीत टी व्ही वगैरे आणलं तर त्या आईला चालू नाही करता येत मित्रांनो, म्हणून मी चालू करायला द्यायला जाणार आहे. तर बघूया मित्रांनो, मोबाईल मी घेऊन नाही जाणार बहुतेक, गेलो तर शूट करेन नाही तर नाही. आणि आता आपला बाप्पा जाणार आहे, त्यामुळे बघूया मित्रांनो आता काय करायचे ते. आता आम्ही तुम्हाला जेवून घेतो पहिले, मग तुम्हाला भेटतो. चला, आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला नवीन असेल. असे सबस्क्रायबर आपले वाढतात मित्रांनो, असा सपोर्ट राहू द्या. लवकर लवकर आपले शंभर रुपये करायचे. चला. सो मित्रांनो, आता आपला चार वाजले, आपले गणपती वगैरे काढायचे. आता ते पाठीमागं आलेलं थोडा, आता पाठीमागचा एरिया असा आहे. चला मित्रांनो, आता आपण आरती वगैरे करू घेऊया, गणपती वगैरे काढूया, मग तुम्हाला भेटूया. चला, बाय बाय. मित्रांनो, आता गणपती वगैरे विसर्जन झालेलं आहे. मी व्हिडिओ नाही काढली, मी गणपती घेतला छोटा, त्यामुळं गर्दी होती म्हणून. आणि मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत. चला जाऊया. आता मी तुम्हाला नंतर सांगतो आम्ही कुठे जाऊया. आता चला जाऊया. सो मित्रांनो, चला आता आम्ही चाललेलो जेवायला हॉटेलला. इकडे पूर्व आहे, इकडे आपली अजून एक गाडी निघते तिकडं, इकडे पप्पा आहेत, पुढं आपली गाडी घेऊन चालली.
Hi guys.
चला आता आम्ही हॉटेलला जाणार आहोत आणि तसंच हॉटेल जेवून डायरेक्ट घरी आपण. चला आता आम्ही हॉटेललाच भेटतो तुम्हाला. अर्ध्या रस्त्यात ब्लॉग काढतो, व्हिडिओ घेतो अर्ध्या रस्त्यात आणि मग डायरेक्ट तुम्हाला हॉटेलला. चला. सो मित्रांनो, आता आम्ही आलो होतो हॉटेलला दुर्गा पॅलेसला. इकडे सगळे.
Hi guys.
So मित्रांनो, आता आम्ही काल रात्री घरी आलो मामाकडनं हॉटेल जेवून. तर मी मित्रांनो रात्री लेट आलो म्हणून मी काय हे शूट नाही केला एवढा. चला आता आपण ब्लॉग एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक राडा करून टाका लवकर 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 शंभर के करायची. चला बाय बाय.